आता वाड्यापासून हे सुरू केलं आहे आम्ही. वाड्याला भिवंडी ग्रामीण विधानसभेमध्ये एकेचाळीस हजार मतदान झालं. एकेचाळीस हजारामध्ये पंचवीस हजार मतं बीजेपीला मिळाली. दोन नंबरला शिलाई मशीन राहील आणि तीन नंबरला तुतारी राहील. राहिलेल्या सोळा हजारामध्ये असं वाटप पडलं. त्यानंतर शहापूरला गेलो, चौदा जिल्हा परिषद गट आहेत आणि वाड्याचे एकोणपन्नास बूथ आहेत. वाड्याच्या एकोणपन्नास बूथमध्ये एकतीस हजार मतदान झालेलं आहे. त्यापैकी पंधरा हजार मतं बीजेपीला मिळाली. आणि शहापूर तालुक्यामध्ये साठ हजार मतं बीजेपीला मिळाली. अशी पंच्याहत्तर हजार मतं मिळतील बीजेपी. बाकी तुम्हाला कशी वाटायची तशी वाटा, बरोबर? पण फाईटला तुतारी आहे, त्याच्यामुळे तुतारीपेक्षा कमीत कमी पंचवीस ते तीस हजारांनी पुढे हो, अशा प्रकारची शहापूरची परिस्थिती. कारण तिकडे कदाचित एक नंबरला शिलाई मशीन असू शकते, बरोबर? एक नंबरला शिलाई मशीन असू शकते किंवा बरोबरीत असू शकते. या दोन्हीचा आढावा घेतल्यानंतर आपण इथं आलो. तर इथं तुम्ही जास्त माहिती घेतली असेल, माझ्यापेक्षा जास्त पत्रकारांना माहिती असेल ना की नाही?
बरोबर
हा, हे लोक जे सांगतात सहकारी साठ हजार मतं मिळणार, ते बरोबर आहे का?
बरोबर आहे, बरोबर नाही, बरोबर अंदाजच आहे ना, बरोबर आहे ना.
बाळासाहेब एकटाच बोलतो, दुसरा कोणी दुसरा कोणी पत्रकार बोलत नाही.
पत्रकार आहे ना, दिलीप पवार दिसला ना मला आता.
नाही, ते आहे. नाही, ते काय झाले, नाही, आहेत आहेत थांबवले त्यांना, सात सात आठ जण आहेत म्हटलं, बरोबर आहे म्हणून.
गेले का? नाही, मी बघितलं ना दिलीप पवार.
नाही, आहेत, खाली सात हा, नाही आहेत, थांबले थांबले.
त्यांना नंतर विचारायचं.
हा, ते
आपण इथून जाऊ बदलापूरला, आम्ही जाणार आहोत, पण त्यापूर्वी तुम्हाला सांगतो, बदलापूरमध्ये एक लाख मतदान झालेलं आहे. आयबीचा रिपोर्ट आहे, इंटेलिजन्स ब्युरोचा, पंच्याऐंशी टक्के आपण चाललो, तरीही आपण सत्तर जरूर करतो, म्हणजे सत्तर टक्के आपण मिळाले. वीस हजार दोन्ही मिळाले, साठ आणि सत्तर किती झाले? एकतीस. बदलापूर ग्रामीणमध्ये आपण फक्त दहा हजार मतं आपल्याला धरतो, पंचवीस हजार मतदान झालं, पंधरा हजार मध्ये दोन्ही ते योगेश बरोबर ना? हा, हे करत होते तिकडे काम बदलापूर ग्रामीण कल्याण ग्रामीणमध्ये सव्वीस हजार मतदान झाले, त्यापैकी बारा किंवा तेरा हजार मतदान आपल्याला मिळालं. म्हणजे आपण एक लाख बावन्न हजार किंवा एक लाख त्रेपन्न हजार मतं दोन सत्याहत्तर मध्ये, दोन सत्याहत्तर की सत्तर, दोन सत्तर, एक लाख त्रेपन्न हजार मतं ही महायुतीला मिळतात. राहिले एक लाख वीस हजार. त्याच्यामध्ये कोणी साठ घेईल, कोणी पन्नास घेईल, बरोबर. असं जरी झालं तरी ऐंशी पंच्याऐंशी हजाराचा लीड आपल्याला या मुरबाड विधानसभेमध्ये मिळू शकतो. आणि हेच खरं आहे, मी सांगतो. बाकी कोणाचे काय विश्लेषण असतील मला माहीत नाही. उमेदवाराला चांगलं वाटावं म्हणून कोणी काही सांगत असेल, पण काल मी एक बातमी वाचली की बीजेपी बीजेपी लिहिलं की महायुती महायुती महाआघाडी आणि अपक्ष तिघांनाही गंडवलं असं काहीतरी एक बातमी वाचण्यात आली, माझ्या मला माहीत नाही. त्याच्यामुळे राहिलेली मतं ही विभागली, ती एकत्र नाही आहे. कल्याण पश्चिमला दोन लाख अठरा हजार मतदान झालं, त्यापैकी कमीत कमी एक चाळीस आपल्याला मिळायला पाहिजे, पण मी सव्वा लाख. भिवंडी शहरात तीन लाख पस्तीस हजार मतदान झालंय, सव्वा लाख आपल्याला मिळतील, पण मी एकच लाख धरतो आणि दोन लाख तुतारी धरेल. किती ते पण धरत नाही एवढे, तुम्ही धरतो. त्यांचा काहीतरी आकडेवारी आली एक सत्तर, आता आज काहीतरी सांगतात अडीच अडीच लाख. हा, जमत नाही म्हणून वाढवतात सर्व, ते आपण कमी करतोय. जसे दिवस जातात तसं आपण सेफर साईड कमी करतो. आणि किती कमी केले तरी आपला आकडा सहा लाखाच्या खाली येतो, बरोबर. ही सगळी आकडेवारी सांगितल्यानंतर पाच लाख अठ्ठावीस हजार मतं होतात आणि पंच्याहत्तर शहापूरची धरली की ही सहा लाख तीन हजार मतांवर आपली टोटल झाली. त्यामुळे अडचण काही नाही, बरोबर. उमेदवारांनी काय माहिती घेतली की नाही तुम्ही?
Like, comment, share and subscribe.